आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर शहरासह संगमनेर व लोणी परिसरात महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करणारा सराईत आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन जेरबंद केला. त्याच्याकडून तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. याबाबतची माहिती अशी की कल्पना राजेंद्र गांगुर्डे वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार रेणावीकर नगर, मिडे चौक, अहमदनगर या रस्त्याने पायी जात असताना पाठीमागून अनोळखी दोन इसम मोटारसायकलवर येऊन पाठीमागे बसलेल्या इसमाने फिर्यादी यांना अडवून धक्काबुक्की करून गळ्यातील सोन्याचे पंचवीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीने चोरून नेले. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. चेन स्नॅचिंगची घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक नेमून चेन स्नॅचिंग गुन्ह्यांच्या समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक नेमून चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपीकडे तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने नगर शहर, संगमनेर व लोणी परिसरात झालेल्या चेन स्नॅचिंग घटना ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणचे व आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज संकलित केले व त्या आधारे तपास करून फुटेजमधील एक इसम हा रेकॉर्डवरील आरोपी विनोद पवार राहणार नाशिक असल्याचं निष्पन्न झाले. स्थानिक गुन्हे शाखा पथक सदर आरोपीचा शोध घेत असताना आरोपी विनोद पवार हा त्याच्या साथीदारासह तारकपूर बस स्थानक अहमदनगर इथं गेटजवळ उभा असून त्यानं अंगामध्ये राखाडी रंगाचा फुलबाहीचा शर्ट व काळसर रंगाची पॅन्ट घातली आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकानं खात्री केली असता तिथं एक इसम संशयित दिसून आला. त्यास त्याचे नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव विनोद गंगाराम पवार वय वर्ष चाळीस, राहणार सिडको झोपडपट्टी, भगतसिंग नगर, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्यास अहमदनगर इथं येण्याबाबत कारण विचारपूस करता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यानं त्याचा साथीदार किशोर धोत्रे राहणार शांतीनगर, जिल्हा नाशिक याच्यासोबत मोटरसायकलवर येऊन जून महिन्यात संगमनेर, लोणी व नगर जिल्ह्यातील महिलांचे मंगळसूत्र चोरी केल्याचे सांगितले. त्यास ताब्यात घेतले. त्याचा साथीदार किशोर धोत्रे नाशिक याचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. आरोपीनं दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने नगर जिल्हा गुन्हे अभिलेख पडताळणी करता चेन स्नॅचिंगचे चार गुन्हे उघडकीस आले. विनोद पवारांकडे दाखल चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील चोरी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारपूस करता त्यानं चोरी केलेल्या सोन्याचं मंगळसूत्र राहता येथील सोनाराकडे विक्री केल्याचे सांगितल्याने त्या सोनाराचा शोध घेऊन तो मिळून आल्याने त्याच्याकडे चौकशी केला तेव्हा आरोपीने वडिलांच्या गंभीर आजाराचं कारण सांगून सोन्याचे दागिने माझ्याकडे देऊन त्या बदल्यात पैसे दिल्याचे सांगितले. तसेच आरोपीनं दिलेले सोने हजर केल्याने पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याची चेन, पंधरा ग्रॅम वजनाचे मिनी गंठण, दहा ग्रॅम वजनाचे गंठण, दहा ग्रॅम वजनाचं गंठण असे एकूण पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करून आरोपीस मुद्देमालासह पोलीस स्टेशन इथं हजर केले आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहेत.